मित्रांनो, सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अतिशय महत्त्वाचे असे नुकसान भरपाई वाटपाचे तीन शासन निर्णय हे एकाच दिवशी प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. यामध्ये बघा, सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये धाराशिव, धुळे तसेच छत्रपती संभाजीनगर येथे अतिवृष्टी व पुरामुळे झा झालेल्या नुकसान भरपाईची वाटप यादी, त्याचबरोबर जून दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे छत्रपती संभाजीनगर विभाग तसेच जून दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे अमरावती विभागातील काही जिल्ह्यांना या ठिकाणी नुकसान भरपाई वाटप ही मिळणार आहे. आता यामध्ये कोणत्या जिल्ह्याला किती निधी हा आलेला आहे याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात आजचा हा व्हिडिओ. यामध्ये बघा, सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत धाराशिव, छत्रपती संभाजीनगर व धुळे जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा महसूल व वन विभागाचा हा सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आहे. आता यामध्ये बघा, जो शासन निर्णय दिला आहे त्याप्रमाणे या ठिकाणी बघा, सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात धाराशिव, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर तसेच धुळे या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ दिन क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण दोनशे अडुसष्ट कोटी आठ लाख त्र्याऐंशी हजार रुपये एवढा निधी या ठिकाणी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. आता यामध्ये या विभागातील प्रत्येक जिल्ह्याला या ठिकाणी नेमका किती निधी या ठिकाणी मिळणार आहे ते बघूयात. तर या ठिकाणी बघा, सर्वात प्रथम छत्रपती संभाजीनगर विभागांतर्गत धाराशिव जिल्हा आहे. धाराशिव जिल्ह्याअंतर्गत ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये एकूण एकोणऐंशी एकोणऐंशी हजार आठशे ऐंशी शेतकऱ्यांना शहाऐंशी कोटी शेहेचाळीस लाख चौतीस हजार रुपये एवढा निधी या ठिकाणी भेटणार आहे. तसेच ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्येच दोन लाख अठ्ठेचाळीस हजार एकोणसाठ शेतकऱ्यांना एकूण एकशे चौऱ्याहत्तर कोटी सत्त्याण्णव लाख चार हजार एवढा निधी भेटणार आहे. आता यानंतर बघा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी एकूण सात हजार पाचशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना सहा कोटी पासष्ट लाख एक्केचाळीस हजार एवढा निधी या ठिकाणी भेटणार आहे. आता यामध्ये नाशिक विभागांतर्गत धुळे या जिल्ह्यासाठी एकूण एका शेतकऱ्याला चार हजार रुपये एवढा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. आता यानंतर बघूयात, आता यानंतर बघा मित्रांनो, राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागात जून दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा देखील महसूल व वन विभागाचा जी आर आहे. सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा या ठिकाणी हा जी आर आहे. यामध्ये बघा सविस्तर माहिती या ठिकाणी आपण आता घेऊयात. या ठिकाणी बघा, जून दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर हिंगोली, नांदेड व बीड या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भातील क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार या ठिकाणी जी रक्कम आहे ती बघा एकूण चौदा कोटी चोपन्न लाख चौसष्ट हजार रुपये एवढी रक्कम, इतका निधी हा वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. आता यामध्ये प्रत्येक जिल्ह्यासाठी एकूण किती निधी उपलब्ध आहे ते आपण या ठिकाणी बघूयात. आता यामध्ये बघा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी एकूण एकशे एकाहत्तर बाधित शेतकऱ्यांना सोळा लाख एक हजार रुपये, त्याचबरोबर हिंगो हिंगोली जिल्ह्यासाठी तीन हजार दोनशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना तीन कोटी साठ लाख पंचेचाळीस हजार रुपये, तसेच नांदेड जिल्ह्यासाठी सात हजार चारशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना दहा कोटी शहात्तर लाख एकोणीस हजार रुपये, तसेच बीड जिल्ह्यासाठी एकूण एकशे तीन शेतकऱ्यांना एक कोटी नव्याण्णव एक लाख नव्याण्णव हजार रुपये एवढा निधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता यानंतर बघा, तिसरा जो जी आर आहे तो अतिशय महत्त्वाचा जी आर आहे. या ठिकाणी बघा, राज्यात अमरावती विभागात जून दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा हा देखील महसूल व वन विभागाचा जी आर आहे. हा सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचाच हा देखील जी आर आहे. आता यामध्ये बघा, शासन निर्णयामध्ये बघा, जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा व वाशिम या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भातील क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये शहाऐंशी कोटी तेवीस लक्ष अडतीस हजार एवढा निधी या ठिकाणी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. आता यामध्ये प्रत्येक जिल्ह्यासाठी नेमका किती निधी आणि किती शेतकऱ्यांसाठी हा लाभ मिळणार आहे तो आपण या ठिकाणी आता बघूयात. यामध्ये बघा, कालावधी आहे जून दोन हजार पंचवीस. यामध्ये बघा, अमरावती जिल्ह्यामध्ये दोन हजार दोनशे चाळीस शेतकऱ्यांना एकूण दोन कोटी पंच्याहत्तर लाख एकोणऐंशी हजार रुपये, तसेच अकोला जिल्ह्यासाठी सहा हजार एकशे छत्तीस शेतकऱ्यांना चार कोटी पाच लाख नव्वद हजार रुपये, तसेच यवतमाळ जिल्ह्यासाठी एकशे शहाऐंशी शेतकऱ्यांना पंचवीस लाख पंचेचाळीस हजार रुपये, बुलढाणा जिल्ह्यासाठी नव्वद हजार तीनशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना एकूण चौऱ्याहत्तर कोटी पंचेचाळीस लाख तीन हजार रुपये, तसेच वाशिम जिल्ह्यासाठी आठ हजार पाचशे सत्तावीस शेतकऱ्यांना चार कोटी एकाहत्तर लाख एकवीस हजार रुपये एवढा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. लवकरात लवकर हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीट महा डीबीटीद्वारे जमा करण्यात येणार आहे आणि हा निधी जो जमा करण्यात येणार आहे यामध्ये कोणताही स्वरूपात हा निधी दुसऱ्या बाबीकडे वळवण्यात येणार नाही, याचे देखील बँकांना याची दखल घेणं गरजेचं आहे. डायरेक्ट हा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्येच जमा केला जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.